अनेक दृष्टीनं महत्त्वाचा कार्यक्रम आहे काही नवीन भस्त निर्माण झालेत त्यासाठी स्वतंत्र राज्य सरकारला विश्वासात घेऊन वैद्य करावी लागेल आणि स्थानिक लोकांच्या जमिनी वाचतील कशा भूमीभूतांना उद्ध्वस्त करणारे काही प्रकल्प यामधून मार्ग कसा कर करता येईल याचा विचार करावा लागेल या सगळ्या भागामध्ये राज्याच्या महिलाच्या साठी उन्हात विचार सा न करता घाम वाढणारा जो माछाडी कामगार आहे त्यांना गरज दिली पण त्या घराची आजची अवस्था ही बघितल्याच्या नंतर इथे अधिक काहीतरी काम करण्याची गरज आहे याची खात्री ही आमच्या सगळ्यांना फातलेली आहे आणि अशा अनेक गोष्टी आहेत त्या गोष्टीचा विचार आजच्या या कार्यक्रमाच्या मध्ये अनेक हृत्यांनी आपल्या भाषणात केल्या मला आठवतंय त्या काळामध्ये मी राज्यामध्ये राज्यमंत्री होण्याचं काम करत होतो वसंतराव नाईक मुख्यमंत्री होते आणि शिल्काचा प्रकल्प हा करण्याच्या मुद्देचा निर्णय झाला नंतरच्या काळामध्ये माझ्याकडे विरोधी पक्ष नेत्याची जबाबदारी आली आणि नंतर या भागातल्या वस्त्रांचे अनेक फक्त आम्हाला लोकांच्या काना आले मला आठवत या भागामध्ये त्यावेळीचे आमचे सहकारी डी व्ही फाती दत्ता फातीएनी इतक्या भूमीपूर्ताचा प्रश्न हा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मांडला आणि त्या साठ आम्ही लोकांनी दिली आज या ठिकाणी उत्तम इमारती बघायला मिळतात पण मला असत आहे की शेल्कोची उभारणी होण्याच्या काळामध्ये या भागामध्ये दत्ता फाटीर असो दिल्ली फाटीर असो अन्य सरकारांच्या बरोबर आम्ही लोक अनेक महिलांवर या भागात फिरलो बांधावर फिरलो इमारती नव्हत्या खचर होती वाचाच पीक होत आणि सवन शेतकरी उद्योग होईल अशा भागाची स्थिती ही त्या ठिकाणी निर्माण झाली पुन्हा एकदा सत्ता आली आणि सत्ता आल्यानंतर पहिला निकाल हा घेतला की एकंदरचा काही विकास होण्यासाठी या भागात जमीन शेतकऱ्यासाठी घेतलेली असेल त्यातली साडेबारा टक्के जमीन ही फैली काढून घ्या आणि म्हणून शेतकऱ्यांच्या मालकीशी करून त्याच्या फादामध्ये दोन पैसे देतील अशा भागाचा निर्णय घेतला त्याचा फायदा या भागातल्या अनेक शेतकऱ्यांनी केला आणि म्हणून हे निकाल घेतले आज पुन्हा एकदा नवीन प्रश्न निर्माण झाली अन्ना प्रकल्प असो शेडकोच्या काही गोष्टी असो या सगळ्याचा विचार करायची वेळ आली प्रकल्प आणि विकास याला लोकांचा विरोध नसतो पण स्थानिक लोकांना उज्वस्त करून विकास ही जे संकल्प करत असेल ती गोष्ट आम्ही मान्य करणार नाही मी स्थानिक लोकांना एवढी खात्री देऊितो की उद्या देशाचा पार्लमेंटचं अधिवेशन चालू आहे आज दहा दिवसात ते संभेल आणि ते अधिवेशन संपल्यानंतर राज्य सरकारला विश्वासात घेऊन आणि स्थानिक जनतेला विश्वासात घेऊन या प्रकल्पाच्यासाठी जी काही आपल्याला तुमची मागणी असेल त्याची मूर्तता करायला कायला आवश्यकता असेल त्यामुळे तुमच्या खांद्याला खांदा लावून मी आणि माझे सगळे सहकारी तुमच्याबरोबर आहोत हे या ठिकाणी मुद्दाम सांगू इच्छितो काही करायची गरज आहे हा विकास याचा अर्थ स्थानिक माणूस उद्या असता नव्हे हा विकास याचा अर्थ स्थानिक माणसाच्या संसारामध्ये हो सुधारणा झाली ही स्थिती आज आपल्या सगळ्यांना निर्माण करायची आज ज्यांच्या हातामध्ये दे देशाची सत्ता आहे ते लोक देशाचा विचार करते आज तुम्ही वर्षामध्ये वाचलं तुम्ही कदाचित असेल आज देशाचे प्रधानमंत्री सुरतला गेले कशासाठी गेले देशातला सगळ्यात मोठा हिर्यांचा प्रकल्प आज त्याचं उद्घाटन सुरत ते करत होते तो माहीत असेल नसेल ही जी मुंबई आहे आणि मुंबई मधला वीकेसी मधून जो भाग आहे वांद्रा क्रजा कॉम्प्रेस त्या वीकेसी मध्ये मी स्वतः राज्याचा मुख्यमंत्री असताना हिरांना फैदू फाडण्याचं काम आणि हिरे व्यवहार इथं करून हजारो लोकांना काम देण्याचा निर्णय आम्ही घेतला तिथल्या लोकांना जमीन दिल्या आणि जमीन देताना फक्त एक फायदा तिथं जमीन दिली आणि हजारो लोकांना काम आणलं आनंदाला लोकांना काम मिळालं पण आज देशाचे प्रधानमंत्री इथं काय होत याचा विचार करत नाही इथं जे झालं आहे ते सुरतला कसं घेता येईल याचा विचार करतायत आणि इतर पेक्षा मोठा प्रकल्प तिथे होईल अशी काळजी त्या ठिकाणी घेतात देशाचा विचार करण्याची दृष्टी ज्या व्यक्तीमध्ये नाही त्याच्या हातामध्ये आज देशाची सत्ता आहे ही भूमिका आपण लक्षात ठेवली पाहिजे आणि आपल्या एकजुटीनं आपल्या भल्याचा विचार या ठिकाणी करावा लागेल हे मुद्दा मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो आणि ते अनेक गोष्टी आहेत वेळ झालेला आहे यानंतरचा काही कार्यक्रम आहेत म्हणून मी काय आपला अधिक वेळ घेऊ इच्छित नाही मला आनंद आहे की या भागामध्ये सातार असो मान असो खता असो या भागातले लोकसुद्धा आहेत महाराष्ट्राच्या उभारणीसाठी अतिशय कष्ट करण्याचं काम एका महान नेत्याने केलं त्या महान नेत्याचं नाव यशवंतराव चव्हाण आहे आणि त्या यशवंतराव चव्हाणांचा आदर्श घेऊन तिथे कष्ट करणारा हा वर्ग या ठिकाणी आहे माझी खात्री आहे की आमचा हा सगळा घटक घाम गाळे इतक्या संबंधित ध्वस भरेल इतक्या लोकांच्या जीवाभावाची सवलस होईल आणि हा सवन भाग प्रगतीच्या दृष्टीनं विकासाच्या दृष्टीनं हुदरेण्याच्या साठी जे काही योगदान द्यावं लागेल ते योगदान देईल या भागाची खात्री या ठिकाणी वाळतो माझे दोन शब्द संभवतो दो जय हिंद जय महाराष्ट्र